भीमाशंकर रस्त्यावरील राजेवाडी, तालुका आंबेगाव येथील दत्तात्रय रामचंद्र साबळे यांच्या घराबाहेरील ओसरीवर गेले 5 दिवस रोज एक बिबट्या येतोय. त्याला तिथे अजून तरी काही खायला मिळालेलं नाही, पण गावातल्या कोंबड्या, कुत्री मात्र कमी होत आहेत. खरं तर 12 सप्टेंबरपासूनच 14 तारखेपर्यंत असे सलग 3 दिवस बिबट वाघाचे दर्शन होत होतं. मागील काही दिवसांपासून पाळीव गावठी कोंबड्या तसेच कुत्रे यांच्यावर रात्रीच्या वेळी हल्ला होत होता. घराबाहेर गडबड झाल्याचे ऐकून खिडकीतून पाहिले असता बिबट्याच्या पाऊलखुणा दिसत होत्या. पण खरंच बिबट्या की अन्य कोणता वन्य प्राणी याबाबत साबळे यांची खात्री होत नव्हती. म्हणून त्यांनी CCTV कॅमेरे बसवले. त्यात सलग 3 दिवस या बिबट्याचं दर्शन होत गेलं. याबाबत वन विभागाशी त्यांनी संपर्क साधला. वन विभागाचे लांगी साहेब व इतर वरिष्ठ अधिकारी यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर देखील या बिबट्याची तेथे हजेरी लावणं अद्यापही सुरूच आहे. आज देखील दिनांक 17 रोजी पहाटे 3 वाजता याच बिबट्याने पुन्हा दमदार हजेरी लावली. पण यावेळी मात्र त्याच्या नियमित वेळेप्रमाणे CCTVमध्ये लक्ष ठेवून असलेल्या विमल नानी दत्तात्रय साबळे यांनी खिडकीमधून थाळ्या वाजवून व आरडाओरडा करून वाघाला पळवून लावले. अर्थात तो पळून गेला असला तरी या बिबट्याच्या मनात नक्की काय आहे त्याचं तोच जाणे.